गर्दी कमी व्हायचं नावच घ्यायला.
विजन माझं रॉयल, पैशाची कमी पण मेहनत माझं ऑइल. थोडं स्ट्रगल, थोडं हसल, थोडा फाईट, उद्याचं फ्युचर माझं दिसतं full bright. Second hand phone, reel बनतो विराल. लोक हसतात पण मी हसल फायनल. सायकलवर फिरतो पण माइंड मध्ये कार. फॉर्च्युनर घेईन एक दिवस, not so far. And middle class boy पण विजन माझं रॉयल.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आता आलोय तुळशीबागेत मानाचे गणपती पास करायचे. तर एकदम गर्दी खतरनाक आहे शेवटच्या दिवशी, एकदम खतरनाक मित्रांनो गर्दी आहे. यो साप खतरनाक. तर मित्रांनो एकदम खतरनाक गर्दी आहे.
ही कधी स्वराज्याची मुहूर्त मेढ रवणारे
तर गर्दी कशी आहे एकदम. तर अजून आपल्या दगडूशेठ बाकीचे पण गणपती करायचे.
यांच्या चरणी यांच्या यंदा मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम आणि भरता करण्यासाठी सज्ज आहे.
ही सज्ज आहे.
पण त्यासाठी आपल्याला सुग्रीव यांचा थोरला बंधू वाली, ज्यानं त्यांचं राज्य कपटानं बळकावलंय, ते सुग्रीव यांना परत मिळवून द्यावं ही प्रार्थना आहे प्रभू.
हनुमंता, मी सुग्रीवाला त्याचं राज्य परत मिळवून देण्याचे वचन देतो.
प्रभू, किष्किंधा नगरीच्या दूर अंतरावर एक मोठा पर्वत आहे, ऋष्यमुख नावाचा. सध्या सुग्रीव तिथे वास्तव्यास आहे. मी आपणास
12:30 वाजता एवढी पब्लिक आहे, गर्दी खतरनाक, एकदम खतरनाक गर्दी आहे. बरोबर 1 वाजले आता, बरोबर नाही 1 वाजता गर्दी बघू शकता. खतरनाक. तर बरोबर 12:30 वाजले मित्रांनो, 12:30 1. गर्दी बघा. तर मस्तपैकी आता चाललोय आपण दगडूशेठला. तर बरोबर 1 वाजलाय, 1 वाजले तरी अजून माणसांची काही गर्दी कमी होत. खतरनाक.
खतरनाक. तर मस्तपैकी आता चाललोय आपण दगडूशेठला. तर बरोबर 1 वाजलाय, 1 वाजले तरी अजून माणसांची काही गर्दी कमी होत. असं कसं पसरतंय
फोटो काढत बसू नका, पुढे हळूहळू सरकत राहा.
दगडूशेठला. तर चाललोय आता आपण मित्रांनो मस्तपैकी खतरनाक मध्ये.
त्यांचा हात सोडू नका. महिलांनी आपले मौल्यवान दागिने सांभाळावे.
काय मोडला
चोरांपासून सावधान.
खतरनाक.
मोबाईल मध्ये फोटो काढणार पुढे चालत राहा, थांबून राहू नका एका ठिकाणी. रेलिंग वरतून खाली उतरा, रेलिंग वर कोणी चढणार नाही.
वा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मित्रांनो खतरनाक मध्ये आपलं दगडूशेठचे दर्शन झालेलं आहे. तर आता आपण चाललोय दुसऱ्या साईडला. मित्रांनो खतरनाक मध्ये आपलं दगडूशेठचे दर्शन झालेलं आहे. तर आता आपण चाललोय दुसऱ्या साईडला. खतरनाक मध्ये बघू शकताय गर्दी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आपलं झालेलं आहे दर्शन. तर आपण आता चाललोय मस्तपैकी मित्रांनो. गर्दी बघा तुम्ही. तर मित्रांनो मस्तपैकी चाललोय आपण आता. ते किंग कॉंग पण होता, किंग कॉंगची तुम्हाला ना उद्या व्हिडिओ टाक. किंग कॉंग भारी भारी. अजून इकडे जायचं आपल्याला तुळशीबागेत. शारदा गजानन तेच जायचं आता डायरेक्ट इकडे घुसू आपण. तर आता चाललोय सर्वजण. तर मित्रांनो, एक आता 1:30 वाजली तरी अजून गर्दी काय कमी व्हायचं नाव दिसाय नाही, खतरनाक गर्दी चालू आहे.